सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज माता लक्ष्मीची आपण पूजा करणार आहे. माता लक्ष्मीच्या पूजनाने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होते, त्यासोबत माता लक्ष्मीची कृपा राहते. आपल्या आर्थिक काही अडचणी असतील त्या दूर होतात, कर्जमुक्ती होण्यासाठी मदत होते आणि अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते, स्थिर होते. त्यासाठी मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्हाला लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे. लक्ष्मी मातेला प्रिय असणारे रत्न त्यांच्या सेवेमध्ये नक्की तुम्ही ठेवा. आता बघा ना, आपल्या घरी खूप दुःख, खूप प्रॉब्लेम्स, खूप संकट असल्यामुळं आपण प्रत्येक देवस्थानाला जातो, प्रत्येक वेळेस प्रत्येक गुरुजींकडे जातो किंवा काही ना काहीतरी उपाय शोधण्याचा प्रयत्न करतो आणि भरपूर आपण खर्च करतो. पण लक्ष्मी स्थिर होणं, लक्ष्मी घरामध्ये नांदणं आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये वास्तव्य असणं हे आपल्या हातामध्ये असतं. जसं की गृहलक्ष्मी म्हणजे घराची जी लक्ष्मी आहे ती आपण स्वतः असतो, तर आपल्यावरती डिपेंड करतं की आपल्या घराची लक्ष्मी आपल्या घरामध्ये कशी स्थिर होईल. त्यासाठी काही सेवा असतात त्या तुम्ही वेळात वेळ काढून मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्ही करू शकता. कसं असतं, एवढे मोठी फी भरून आपण कोणातरी उपाय घेण्यासाठी जातो किंवा खूप काही गोष्टी करतो तरी सुद्धा आपल्या घरी फरक पडत नाही. तर ह्या सेवा आहेत छोट्या मोठ्या ज्या मंगळवारी शुक्रवारी करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. तुमच्या सुद्धा आयुष्यामध्ये धनाचा वर्षाव झाल्याशिवाय राहणार नाही. कारण कसं आहे, व्यवसाय, उद्योग, नोकरी सगळ्यामध्ये बरकत आणि यश आणि सगळी कामी मार्गी लागण्याची जबाबदारी माता लक्ष्मी स्वतः घेतात. त्यांची कृपा आपल्यावरती सदैव राहते. तर चला आपण सुंदर अशी माता लक्ष्मींची पूजा करणार आहे. त्यासोबत बघा, माता लक्ष्मी सेवेसाठी बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडून असे घेतलेले आहेत. आता मी फोटोमध्ये पण दाखवेल. तर आता हा माता लक्ष्मींचा इलायचीचा हार आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असा हा इलायची हार आहे, तुम्ही बघू शकता. हा सुद्धा तुम्ही माता लक्ष्मीला विलायची आणि लवंग प्रिय आहे, त्यामुळे हे दोन हार तुम्ही तुमच्या देवपूजेमध्ये ऍड करा. तर हे दोन हार तुम्हाला आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर हा आहे तो लवंगाचा आहे, हा आहे तो विलायचीचा आहे. तर हा हार बनवायला जवळपास एक हार बनवायला एक दिवस जातो बरं का, ह्याच्यामध्ये वेळ खूप जातो. आणि हे हार आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही एखाद्या शुक्रवारी लवंगाचा घाला, एखाद्या शुक्रवारी इलायचीचा हार तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घालू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे हे हार आम्ही बनवून घेतलेले आहेत बरं का. तर ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण तुम्हाला माहिती आहे व्हिडिओ झाला की बऱ्याचशाच गोष्टी ह्या स्टॉक आउट होतात. तर चला आता आपण लक्ष्मी मातेची सेवा बघूया. आता बघा, माता लक्ष्मीच्या सेवेसाठी लागणारे सगळं साहित्य आपण इथं घेतलेलं आहे. माता लक्ष्मीला तुम्ही बघू शकता, मी इलायचीचा हार घातलेला आहे. खूप सुंदर दिसतायत आई साहेब. आणि वास तर सगळ्या घरामध्ये सुटलाय बरं का त्याचा, त्याला वास आहे म्हणजे त्या लवंगां फक्त ह्याचा हार नाहीये, थोडाफार फोडलं गेलंय कारण त्यातून सुगंध बाहेर येतोय असा हा हार बनवलेला आहे.
आणि त्यासोबत तुम्ही बघू शकता शंख आणि चक्र हे दोन दिवे आहेत. त्या दोन दिव्यामध्ये तुपाचा दिवा लावणार आहे. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांची पूजा होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही सर्वजण आमच्याकडून हा अष्टलक्ष्मी दीप ऑर्डर करताय, त्या दीपची सुद्धा आज विधिवत पूजा करणार आहे. त्याचबरोबर बघा ही फुलं आहेत, गुलाब आहे, त्याच्यामध्ये गजरा आहे, अशी ही फुलं आपल्याकडे माता लक्ष्मीच्या सेवेसाठी आपण घेतलेली आहेत. तर ह्याच्यामध्ये बघा फ्रेश गजरा आहे, गुलाबाची फुलं आहेत, त्यासोबत सगळी मिक्स फुलं आहेत. तर हा डबा आहे, ह्याच्यामध्ये ठेवल्याने फुलं एकदम फ्रेश राहतात, तुमची फुलं आठ दिवस सुद्धा खराब होत नाहीत. त्यामुळे या डब्यामध्ये मी नेहमी फुलं ठेवते. त्यासोबत आपल्याला पूजेसाठी लागणारी लक्ष्मी मातेची ही चांदीची पावलं आहेत, तुम्ही बघू शकता लक्ष्मी मातेची चांदीची पावलं आहेत, पूजेसाठी लागतात. त्याचबरोबर चांदीचं निरांजन माता लक्ष्मींना प्रसन्न करण्यासाठी हे चांदीचं निरांजन आहे. माता लक्ष्मीला चांदी प्रिय आहे. ह्याच्यामध्ये मी तुपाचा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा एक दिवा लावणार आहे. त्याचबरोबर जवादू पावडर तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की ही जी पावडर आहे ह्याच्या सुगंधाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. खूप सुंदर आणि हे छान क्वालिटीचे आहे बरं का. हे ओरिजिनल आहे, हे तुम्हाला ओरिजिनल कुठेही मिळणार नाही. त्यासोबत आता तुम्ही म्हणाल की अभिषेकसाठी काय काय घेतले, तर मी आज फक्त कच्च्या दुधाचा अभिषेक करणार आहे माता लक्ष्मींचा. आता हे तुम्ही बघताय पानवेल ताट आहे, त्याच्यामध्ये आई साहेबांची मूर्ती आपण विराजमान करणार आहे. तर आपल्याला आता अभिषेक करायचा आहे, तो अभिषेक आपल्याला दुधाने करायचा आहे, कच्च्या थोडीशी साखर आणि केशर. त्याच्यानंतर आपल्याला ही फुलं माता लक्ष्मीला सगळ्या देवी देवतांना घालायची आहेत. त्याचबरोबर बघा आजची तुम्ही जर म्हणाल की अभिषेकचं पात्र इतकं नव्यासारखं कसं काय चमकलं, तर हे अभिषेकचं पात्र जे आहे ते नव्यासारखे चमकवण्यासाठी आपल्याकडे टच शाईन पावडर मिळते. तर बघू शकता हे पानवेल ताट, अष्टलक्ष्मी दिवा, हे सगळे भांडे अगदी नव्यासारखे चमकलात. हे टच शाईन आहे, ह्याला टच शाईन असं म्हणतात. तर हे जे पावडर आहे ही पावडर पितळेची, तुमची सगळी भांडी एकदम स्वच्छ, ब्रास असेल, कॉपर असेल, सगळी भांडी, सिल्वर भांडी सुद्धा स्वच्छ करतं. तर ही फक्त तुम्हाला पन्नास रुपयामध्ये मिळते, घरपोच पन्नास रुपयामध्ये ही पावडर मिळते. तर ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण सगळी चांदीची भांडी किंवा आपली पितळेची भांडी हे स्वच्छ करतं बरं का. मी सगळे पितळेची भांडी आणि कॉपरचे हे स्वच्छ करते आणि चांदीची जी भांडी आहेत ते कोलगेटनं स्वच्छ करते. तर बघा आता हे तुम्ही जे बघताय ते अभिषेक सोमपात्र आहे. हे सोमपात्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. अभिषेकचं सोमपात्र आहे, हे सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. तर आता आपल्याला माता लक्ष्मींचा अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना थोड्याफार अक्षदा आपल्याला ठेवायच्या आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू सुद्धा व्हायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दिव्याला पण अलंकृत करून घ्यायचं आहे. हा चांदीचा दिवा आहे. आपल्या देवपूजेमध्ये चांदीचं निरंजन आणि मातीची पंती आणि तुपाचा दिवा ह्या तीन गोष्टी असायलाच पाहिजेत. पितळेचा जर तुम्ही दिव्यात जरी लावलं तरीसुद्धा तुपाचा दिवा चालतो बरं का. असं काही नाही की चांदी असावी, पण शक्य असल्यास आपण चांदी खरेदी करू शकत असल्यास खरेदी करू शकता. तर हे बघा, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आहेत आपल्याकडं. एकशे सॉरी पन्नास वातींचा हा डब्बा आहे. नेहमी पूजेमध्ये माझ्या तुम्ही बघता, कारण हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. तर ह्याची क्वालिटी म्हणाल तर एकदम पेड्यासारखी आहे आणि शुद्ध आहे, त्यामुळे मी माझ्या देवपूजे पूजेमध्ये हेच ॲड करते. तर आपल्याला असं अलंकारित करून घ्यायचं आहे. तर ह्या दिव्याला बघा हळदी कुंकवाने अलंकारित करायचं आहे. ज्या ठिकाणी आपण दिवा ठेवणार त्या ठिकाणी थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत. दीपं ज्योती नमस्तुते. तर बघा आपल्याला इथं तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये थोडंसं गुलाब अत्तर टाकायचं आहे लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी, कारण गुलाबाच्या अत्तराने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आता ह्याचं विधिवत आपण पूजन करून घेतलेलं आहे. सोबत गुलाबाचा धूप आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. गुलाबाचा धूप असावा. गुलाब आणि केवडा मोगरा हा माता लक्ष्मीला प्रसन्न करतो आणि माता लक्ष्मीला प्रिय असणारा हा गुलाब. दिव्याला फुल सुद्धा आपल्याला व्हायचं आहे. दीपक ज्योती नमस्तुते, दीपम ज्योती नमस्तुते. आपल्याला ॲपल धूपदाणीमध्ये धूप लावायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित जळतो आणि इकडं तिकडं ह्याची विभूती सांडत नाही. धूप फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाय नमो नमः, ओम धनप्रदाय नमो नमः. त्याचबरोबर प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू पूजेसाठी घ्यायचं आहे आपल्याला. हे आपल्याकडे मिळते प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू.
त्याचबरोबर बघा अष्टलक्ष्मी दीपाचं सुद्धा पूजन करून घ्यायचं आहे. अष्टलक्ष्मी दिवा म्हणजे आठ लक्ष्मींचं महत्त्व आहे आणि अखंड लक्ष्मी वास आपल्या घरामध्ये राहण्यासाठी अष्टलक्ष्मी दीपचं पूजन आपल्या घरात व्यवसायात खूप महत्त्वाचं असतं. तर आता आपण माता लक्ष्मीचा अभिषेक करणार आहे आणि शंखचक्र गदा हे जे दिवे आहेत हे माता लक्ष्मीच्या सेवेनंतर आपण सेवा जेव्हा पूर्ण होते तेव्हा ते प्रज्वलित करणार आहे. हे शंखचक्र दिवे आहेत त्यांना सुद्धा आपल्याला अलंकृत करून घ्यायचे हळदी कुंकू लावून. ओम महालक्ष्मी नमो नमः. ओम विष्णुप्रियाये नमो नमः. हे विष्णूंचं स्वरूप मानलं जातं, त्यामुळं ह्या शंखचक्र दिव्याचं खूप महत्त्व आहे बरं का. आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये शुभ मानलं जातं. शंखचक्र दिवे आहेत त्यांना सुद्धा तांदूळ अक्षदा व्हायचे आहेत. महालक्ष्मी नमो नमः. ओम विष्णुप्रियाये नमो नमः. तर बघा माता लक्ष्मीची चांदीची पावलं सुद्धा आहेत ह्याच्यामध्ये अभिषेकसाठी आणि माता लक्ष्मींचा अभिषेक करणार आहे. तर अभिषेकचं तीर्थ ह्या भांडे, हे कडीचं भांडं आपल्याला मिळतं, त्याच्यामध्ये पडावं असं ठेवायचं आहे तुम्हाला. आणि हे अभिषेक पात्र खूप सुंदर आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर हे पात्र सुद्धा ऑर्डर करू शकता, अभिषेक पात्र. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. महालक्ष्मी आपल्या देव्या देवी आईचा अभिषेक खूप छान असा झालेला आहे. तुम्ही बघू शकता तीर्थ अगदी ह्या तीर्थपात्रातून खाली त्या भांड्यामध्ये पडतंय. अशा प्रकारे तुम्हाला देवी देवतांचा नित्य अभिषेक करायचा आहे, कारण एका तामणात सगळे देव धुवायची गरज पडत नाही, अभिषेक घालायची गरज पडत नाही किंवा ते पाणी साठून राहण्याची गरज पडत नाही. एकदम छान असा ह्याच्यामध्ये अभिषेक होतो.
हा, तुम्हाला केलं लोकांनी आणि नंबर पण व्यवस्थित सगळं बघाल, चेक कराल, कारण की असं नको व्हायला की रॉंग नंबर वगैरे.
तर आता आई साहेबांचा खूप छान असा अभिषेक झालेला आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हे चांदीच्या पादुका आहेत महालक्ष्मी आईंच्या.
कुठलं
तर आता बघा आपल्याला ह्यांना हळदी कुंकू लावायचे, अलंकृत करायचं आई साहेबांना आणि त्यांच्या जागेवरती त्यांना विराजमान करायचं आहे.
आता इथं पेंडिंग सगळे आता टाकले टाकलेले पण नाही.
तर ही माता लक्ष्मीची फ्रेम आहे, ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवी त्यांनी ऑर्डर केली तरी चालेल, कारण बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंचं ह्याचं बुकिंग आहे, पण तेव्हा उपलब्ध नव्हती. तर आता ह्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे आहेत आपल्याला थोडेसे, त्याच्यावरती आपल्याला आई साहेबांची मूर्ती विराजमान करायची आहे.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर खूप छान अशी आईसाहेबांची आज विधिवत पूजा झालेली आहे. तर आईसाहेबांना बघा असा हारसुद्धा मी नेहमी घालते, तुम्ही नेहमी बघता हारसुद्धा आईसाहेबांना असा आपण घालतो. ह्याच्यावरती बघा पैशाचे नाणे आहेत बरं का. हा कॉईन हार आहे, ह्याच्यावरती बघू शकता लक्ष्मीचा हा हार आहे, लक्ष्मी कॉईनचा. तर हा नेहमी मी आईसाहेबांना घालते.
हा.
तुम्ही हा सुद्धा हार आपल्याकडं तुम्हाला मिळतो. बघा खूप सुंदर असा हा हार घातलेला आहे आईसाहेबांना. त्याचबरोबर बघा आता शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आहेत. हा दिवा सुद्धा एक एक मी लावणार आहे आता शंखचक्र दिव्यामध्ये. आणि मंत्रपुष्पांजली सुद्धा करायची आहे आपल्याला. तर बघा शंखचक्र दिवे आपण लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता खूप छान दिसतात शंखचक्र दिवे. आणि सर्वांना माहिती आहे की शंखचक्र दिवे आपल्याकडे मिळतात, तर शंखचक्र दिवे लावलेले आहेत आईसाहेबांच्या समोर. सुंदर असा आईसाहेबांना हार घातलेला आहे आज बरं का विलायचीचा. आणि खरंच भारी वाटतंय, प्रसन्न वाटतंय आणि अगदी छान वाटतंय. त्यासोबत बघा आपल्याला आईसाहेबांच्या ताटामध्ये आईसाहेबांच्या ताटामध्ये आपल्याला अलंकारित करण्यासाठी अशा हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. तर हिरव्या बांगड्या तुम्ही एकवीस घ्या, मी एकवीस घेतलेल्या आहेत, कारण शुक्रवारच्या दिवशी आईसाहेबांच्या ताट अलंकारित करण्यासाठी हिरव्या एकवीस बांगड्या घ्यायच्या आहेत. त्यासोबत बघा आपल्याला ज्या आईसाहेबांच्या आपण इथं पावलं ठेवलेत लक्ष्मीचे, त्या पावलांना सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून अलंकारित करून घ्यायचं आहे. तर आता बघा आपल्याला अलंकारित करण्यासाठी असं हे ताट तुम्हाला माहिती आहे, आपल्याला वेल डिश ताट मिळतं. तर त्या ताटामध्ये आता आपण आईसाहेबांना अलंकारित करण्यासाठी ह्या बांगड्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण पावलं ठेवलेले आहेत. तर बांगड्या आपल्याला सगळ्या प्रकारच्या घ्यायच्या आहेत. आता मी ह्याच्यामध्ये हिरव्या बांगड्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही पिवळ्या बांगड्या ठेवायच्या, म्हणजे सगळ्या ठेवू शकता किंवा तुमच्याकडे जेवढ्या असतील तेवढ्यासुद्धा ठेवू शकता. पण एक क्वांटिटी घ्यायची आहे, सात, एकवीस, अकरा अशा बांगड्यांची क्वांटिटी घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये बघू शकता मी पिवळ्या बांगड्यासुद्धा ठेवलेल्या आहेत आणि त्याचबरोबर ह्या लाल बांगड्या.
तर ह्या सगळ्या बांगड्या आईसाहेबांच्या सेवेसाठी मी ह्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर आईसाहेबांच्या सेवेसाठी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावलेला आहे. तुम्ही सुद्धा लावता, मला नेहमी बऱ्याचशाच ताई फोटो वगैरे पाठवतात. त्यासोबत हे शंखचक्र दिवे जे बघताय तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ते सुद्धा आपण लावलेले आहेत. त्याचबरोबर बघा खूप सुंदर अशी आईसाहेबांची आजची पूजा झालेली आहे. त्याचसोबत अष्टलक्ष्मी दीपचं पूजनाचं महत्त्व म्हणजे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती, त्याचसोबत आपला व्यवसाय उद्योगामध्ये कितीतरी पटीने यश देण्याचं काम हा अष्टलक्ष्मी दिवा देतो. कारण आठ लक्ष्मीचं महत्त्व भरपूर आहे, तुम्हाला माहिती आहे. आठ लक्ष्मी जिथे वास करतात तिथे अष्टलक्ष्मी जिथे वास करतात तिथे कोणतीही गोष्ट तुमची इच्छा अपूर्ण राहत नाही, तुमचा व्यवसाय उद्योग खूप चांगल्या प्रकारे चालतो. तर हा बघा ही धूपदाणी ॲपलची आहे, तुम्ही सर्वजण आपल्याकडं घेताय तर ही धूपदाणी तुम्ही घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला जो आता मी गुलाबाचा धूप लावलाय तो अगदी सोप्या पद्धतीने हा लावता येतो आणि छान ह्याचा धूप आरती देवी देवतांपर्यंत पोहोचते. तर अशी ही सुंदरशी सेवा झालेली आहे. आता आपण आई साहेबांची मंत्रपुष्पांजली करणार आहोत. त्यासोबत बघा आपल्याला नैवेद्यसुद्धा माता लक्ष्मींना दाखवायचा आहे. आता पूजा झालेली आहे, त्यासोबत त्यांना आपल्याला एक हळकुंड ठेवायचं आहे. तुम्ही साठ ठेवा किंवा एखादा हळकुंड जरी आई साहेबांच्या सेवेसाठी ठेवलं तरी चालतं. तर मी इथं एक हळकुंड ठेवतेय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर आजची पूजा अशी छान झाली आणि शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या दिव्याच्या साक्षीने पूजा केली बरं का. तुम्ही सुद्धा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे लावा, कारण तुपाच्या दिव्याने लक्ष्मी माता स्थिर होते. आणि आपल्याकडे एकशे आठ दिवे सुद्धा बऱ्याचशाच ताई लावतात किंवा तुम्ही मी आता ह्या देवपूजेमध्ये चार दिवे लावले, जसं की एक तेलाचा दिवा आहे अष्टलक्ष्मी आणि शंखचक्रामध्ये दोन तुपाचे दिवे आणि ह्याच्यामध्ये तिसरा तुपाचा, म्हणजे तीन तुपाचे आणि एक तेलाचा, असे मी चार दिवे लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी लावलेले आहेत. तर ही लक्ष्मी मातेची जी फ्रेम आहे, मूर्ती आहे, ती तुम्हाला आपल्याकडे मिळेल. बऱ्याचशा स्टॉकमध्ये उपलब्ध आहे, बऱ्याचशाच ताईंचं बुकिंग आहे. रेखीव कोरीव सुबक आणि सुंदर अशी ही मूर्ती आहे बरं का. तुम्ही बघू शकता ही माझ्या देवघरामधली आहे आणि तशी सेम आपल्याकडे सुद्धा तुम्हाला मिळेल. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आता जागा कमी पडत असल्यामुळं रांगोळी मी अगोदर न काढता अभिषेक करून घेतला, कारण जागा कमी पडते. आता सगळी पूजा झाल्यानंतर विष्णू लक्ष्मी प्रसन्न किंवा लक्ष्मी प्रसन्न तुम्ही रांगोळी काढू शकता. तर तुम्ही बघू शकता की विष्णू लक्ष्मी प्रसन्न म्हणजे लक्ष्मीच्या सेवेसोबत विष्णूंचं पण आपल्या घरामध्ये आगमन होते. तसंच आपण विष्णूंचे चक्र म्हणजे शंख चक्र यांची पूजा आपण ह्याच्यामध्ये दिव्याच्या स्वरूपात केलेली आहे. तर बघा हा विष्णू लक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा सुद्धा आपल्याकडे तुम्हाला मिळतो. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आपल्याकडे रांगोळी साचे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचे आहेत. त्याचबरोबर बघा आता हे नैवेद्य पात्र आहे, हे नैवेद्य पात्र आहे, ह्याच्यामध्ये आपण आई साहेबांना नैवेद्य दाखवणार आहे. कारण आता पूजा खूप छान अशी विधिवत झालेली आहे, तर आई साहेबांना छान असा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे.
नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. तर छान असा नैवेद्य दाखवून झालेला आहे. त्यासोबत आपल्याला आई साहेबांच्या सेवेसाठी हळदी कुंकू सुद्धा आपल्याला चांदीच्या किंवा पितळेच्या करंड्यामध्ये ठेवायचं आहे. तर हे आपल्याकडचे पितळेचे करंडे आहेत, तुम्ही बघू शकता हळदी कुंकू करंडे. आणि ह्याला टोप, ह्याला झाकण सुद्धा आहे बरं का. ज्या ताईंना हे करंडे हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर हे हळदी कुंकू करंडे ऑर्डर केले तरी चालतील. ह्याच्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू भरून ठेवायचं आहे माता लक्ष्मीच्या सेवेसाठी, असं दोन्ही साईडला ठेवायचं आहे. आता माझ्याकडे जे आहेत ते पदम हळदी कुंकू करंडे आहेत, ते चांदीचे आहेत. तुमच्याकडे जसं शक्य असेल तसं तुम्ही ठेवू शकता, चांदी ठेवू शकता किंवा अगदी पितळेचे सुद्धा तुम्ही हळदी कुंकू करंडे सेवेमध्ये ठेवू शकता. त्यासोबत बघा तुम्हाला छान असा हा जो बघताय तुम्ही हा आता घातलेला जो आहे तो हा हार आहे, तो तो हार जो आहे तो विलायचीचा हार आहे. त्याचबरोबर बघा तुम्हाला ह्याच्यामध्ये हा लवंगांचा सुद्धा हार मिळतो. जर तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. हा लवंगांचा आहे. त्यासोबत माता लक्ष्मीच्या सेवेसाठी लागणारं हे केशर आहे. तर हे केशर आहे बरं का माता लक्ष्मीच्या सेवेसाठी लागणारं. तर ह्यातल्या मी दोन काड्या माता लक्ष्मीच्या चरणाशी ठेवणार आहे, तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता आपल्याकडून. त्याचबरोबर बघा तर बघा हे केसर आहे, हे केसर सुद्धा महालक्ष्मीला व्हायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि हे केसर आहे. त्यासोबत प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू हे आपल्याकडे मिळतं माता लक्ष्मी सेवेसाठी. त्याचबरोबर हळद सुद्धा आहे आपल्याकडे, शुद्ध प्युअर हळदीचं कुंकू आहे. हे माता लक्ष्मीला सेवेसाठी तुम्ही तुमच्या वापरू शकता, यूज करू शकता, वाहू शकता. खूप चांगल्या क्वालिटीचं हे कुंकू आहे. दाखव. तर आता माता लक्ष्मीला बघा हळदी कुंकू, आता हळदीचं कुंकू जे आहे ते आपल्याकडे ओरिजिनल मिळतं. हळद आहे, हळदी लिंपणसाठी किंवा माता लक्ष्मी सेवेसाठी हळद आणि कुंकू हे करंडे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यासोबत तुम्ही बघू शकता हे जे तुम्ही बघताय ते केसर आहे, माता लक्ष्मीला प्रिय असणारं. तर या केसरच्या दोन ज्या काड्या आहेत त्या मी पाण्यामध्ये टाकते, कधी दुधामध्ये, म्हणजे तुम्हाला ज्याच्यात नैवेद्य दाखवायचं तर मी नैवेद्य तर चिकूचं दाखवलंय. तर ह्या पाण्यामध्ये बघा मी केसर टाकले, त्यासोबत एक तुळशीपत्र सुद्धा टाकलेलं आहे, माता लक्ष्मीला पाणी ठेवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडीफार आपल्याला जवादू पावडर मिक्स करायची आहे. तर ही जवादू पावडर आपल्याकडे मिळते, सुगंधी सुवासिक आहे, ती सुद्धा तुम्हाला मिक्स करायची आहे आणि माता लक्ष्मीच्या चरणाशी सुद्धा व्हायची आहे. तर ह्याला जवादू पावडर असं म्हणतात, कारण माता लक्ष्मीला आकर्षित करणारी ही पावडर आहे. त्यासोबत बघा व्यवसाय उद्योगासाठी तुम्हाला कासव बऱ्याच ताई आपल्याकडून घेत आहेत. व्यवसाय उद्योगासाठी जो कासव व्यवसाय उद्योगासाठी जो कासव आहे, तीन कासव, तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर तो कासव ऑर्डर करा. तर त्यासोबत बघा पूजा साहित्य सुद्धा तुम्हाला दुपारच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि चांदीच्या वाटीमध्ये शक्यतो माता लक्ष्मीला पाणी ठेवा. आता नैवेद्य पात्रामध्ये मी नैवेद्य सुद्धा दाखवलेला आहे. तर असं माता लक्ष्मीची छान अशी आजची पूजा झालेली आहे. तुम्हाला आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत माता लक्ष्मीचा तुम्ही कोणताही मंत्र म्हणू शकता. नैवेद्य पात्र आहे ते प्युअर पितळेचं भरीव आहे बरं का. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे नैवेद्य पात्र आहे आणि भरपूर ताईंनी ऑर्डर केलेलं आहे ऑलरेडी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासोबत हे हळदीचे करंडे ते सुद्धा घेऊ शकता. हे कासव अंक म्हणजे ह्याच्यावरती तीन कासव आहे. तुमचा व्यवसाय उद्योग चालण्यासाठी खूप छान हा कासव आहे, तो सुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्यासोबत हा सर्वात मोठा अष्टलक्ष्मी दिवा आहे माझ्याकडला. तुम्ही ह्याच्यामध्ये छोटा सुद्धा अष्टलक्ष्मी दिवा ऑर्डर करू शकता. तर तुम्हाला आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांची मूर्तीसुद्धा आपल्याकडे मिळते, तर ती सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघून खरेदी करू शकता. तुम्हाला सेमच मूर्ती मिळते, फक्त कसं असतं प्रत्येक मूर्तीमध्ये सेवा आणि भाव खूप महत्त्वाचे आहेत. तुम्ही जशी सेवा कराल तसे तुम्हाला देवी देवता आशीर्वाद देतात. तर आता बघा.